नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 18 डिसेंबर 2023चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे लाल कांद्याच्या 425 आणि उन्हाळ कांद्याच्या 10 वाहनांची आवक ही दाखल झालेली होती. लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 2304 रुपये आणि सरासरी 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच उन्हाळी कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2271 रुपये आणि सरासरी 1850 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव मिळालेला आहे. आणि हैद्राबाद येथे आज एकूण 108 ट्रक कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती. त्यामध्ये फुलगोळा साईज क्वालिटीच्या काही लॉटला 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोळा साईज कांदे 2400 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. एक्स्ट्रा सुपर फुल कलर कांद्याला 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 2000 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि गोलटा गोलटी कांदे 800 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.